सगळ्या स्त्रियांना पडणारा प्रश्न म्हणजे सकाळी नाश्त्याला काय बनवायचं. अशा वेळेला तुम्ही हे गरमागरम कुरकुरीत चणा डाळीचे वडे बनवू शकता. इथे आपण एक चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे टाकायचे. त्यामध्ये मी इथे 4-5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता पाणी टाकून ही आपण चटणी बारीक अशी वाटून घेणार आहोत. आता इथे आपण चटणी वाटून घेतलेली आहेत. आता या चटणीला आपण तडका देणार आहोत. त्यासाठी मी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि 4-5 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. इथे आपली चटणी तयार झालेली आहे. इथे मी 1 कप चणा डाळ 4 तास पाण्यात भिजत ठेवलेली होती. इथे ही सर्व चणा डाळ आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला जर हे वडे सकाळी लवकर बनवायचे असतील तर तुम्ही रात्रभर जरी चणा डाळ भिजत ठेवली तरी देखील चालेल. आता ही सर्व चणा डाळ आपण चाळणीत पसरून घ्यायची आणि यातील संपूर्ण पाणी आपण निथळून घेणार आहोत. पाण्याचा अंश डाळीमध्ये अजिबात राहिला नाही पाहिजे. पाणी नितळल्यानंतर आपण ही डाळ मिक्सरच्या भांड्यात काढून 2 बॅचमध्ये वाटून घेणार आहोत. इथे डाळ वाटताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. डाळ आपल्याला जाडसर भरड अशीच वाटून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी 2 बॅचमध्ये सर्व डाळ छान अशी वाटून घेतलेली आहे. आता ह्या वाटलेल्या डाळीमध्ये मी एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकलाय. त्यामध्ये आपण एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकली. थोडंसं आलं किसून टाकलेलं आहे. आलं जरूर टाका, त्यामुळे आपल्या वड्यांना चव छान येते. त्यामध्ये मी 5-6 कढीपत्त्याची पाने बारीक चिरून टाकली आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली टाकली आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. आता त्यामध्ये आपण 3 चमचे तांदळाचे पीठ टाकलेले आहे. तांदळाच्या पिठामुळे आपल्या वड्यांना बाइंडिंग छान येते आणि आपले वडे छान कुरकुरीत असे तयार होतात. आता या डाळीमध्ये आपण सर्व जिन्नस टाकून घेतलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण छान असं हातानेच आपण एकजीव करून घेणार आहोत. आता थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि छोट्या छोट्या आकारामध्ये आपण हे वडे हातावर थापून घेणार आहोत. या पद्धतीने इथे आपण सर्व वडे तयार करून घेतले. आता इथे एका कढईमध्ये मी तेल छान कडकडीत धूर येईपर्यंत गरम करून घेतलेले आहे. इथे एक काळजी घ्यायची, तेल छान कडकडीतच गरम करायचं आणि त्यानंतरच हे वडे तेलामध्ये आपण टाकणार आहोत.
इथे मी गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे आणि अलटीपलटी करून दोन्ही बाजूने छान असे वडे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मिडियम केल्यामुळे आपले वडे आतपर्यंत छान असे तळले जातात आणि कच्चे राहत नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता आपले वडे छान असे तयार झालेले आहेत. ते तेलामध्ये अजिबात देखील फुटलेले नाहीत आणि हे वडे जास्त तेलकट देखील होत नाहीत. इथे मी सोनेरी रंग होईपर्यंत छान असे वडे तळून घेतलेले आहेत आणि हे वडे आता आपण काढून घेणार आहोत. याच पद्धतीने मी सर्व वडे तयार करून घेतलेले आहेत. इथे आपले वडे आणि चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.